नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. तर मी आज तुम्हाला हे दाखवणार आहे, कारण की मी आता साड्या पिको फॉलला साड्या घेतलेल्या आहे. तर साड्यांना मला पिको फॉल करायचा होता, पण प्रत्येक साडीमध्ये काय प्रॉब्लेम येतो बघा. ही आता ही साडी आहे, तर आता मला या साडीला फॉल लावायचा आहे. तर या साडीला फॉल लावण्यासाठी मी ही साडी काढली बघा. तर मला आपण याला फॉल लावून घेऊयात. ह्या साडीला खूप कोस आहे, कोस म्हणजे असं खूप असं क्रॉसमध्ये आहे. तर मग ते एकसारखं सरळमध्ये कसं घ्यायचं हे बघा. हा जो पदर आहे तर हे बघा, हा एकदम असा सरळ नाही आहे, तर हा पूर्ण क्रॉसमध्ये आहे. आता याच्यामध्ये खूप कपडा जाणार आहे आणि प्रत्येक वेळेस काय प्रॉब्लेम येतो, आपण हा कोस जरी काढला तरी पण पिको असा सरळ येत नाही आहे, क्रॉसमध्येच येतो. तर तो का का येतो तसा, तर ते आपण आज बघणार आहोत. तर हे बघा, ही जी पांढरी जी लाईन असती, ही जी साडीला असती बघा, ही अशी ही जी लाईन असती ना, ह्या लाईनवरती जरी तुम्ही कट केलं ह्या लाईनच्या नुसार तरी पण त्याच्यामध्ये पिको आपला व्यवस्थित येत नाही आहे, तरी पण त्या साडीला कोस राहतो. हे बघा, आता ह्या साडीला असा भरपूर असा कोस आहे. तर आता हा कोस कसा काढायचा तर ते आपण बघणार आहोत. तर आता त्याच्यासाठी बघूया आपण, आता हा कोस काढायचा आहे आपल्याला, तर हा कोस कसा काढायचा तर चला आपण बघूया. हे बघा, आता हे जे आहे ना, तर आता मी टेबलवरती टाकलं. हे बघा, या साईडनं पण आता खूप क्रॉसमध्ये आहे, पूर्ण साडीमध्येच या क्रॉसमध्ये आहे हे साडीचं. तर काय करायचं, हे बघा, आता इथून बरोबर घ्यायचं आहे ना आपल्याला काठ, तर इथं इथं कैची मारायची. आता हे काठ आहे म्हणून आता इथून इथपर्यंत काठापर्यंत सरळ कट करायचं. जरी तुम्ही सरळ कट केलं तरी पण याला झोळ येणारच. तर त्याच्यामुळं काय करायचं, हे बघा, हे आता हे कपडा आहे ना, हे असं हे करायचा. मी तुम्हाला जवळून दाखवते. हे बघा, आता हा जो कपडा आहे ना, तर हा कपडा असा इथं, आता हा कपडा आपण इथपर्यंत कट केलेला आहे. तर आता काय करायचं, हे बघा, याच्यामधून असा धागा काढायचा. आता याच्यामधून असा, हे बघा, आता इथून काय एक दोन असे धागे धरायचे, एक किंवा दोनच असे धागे धरायचे, जास्त नाही हे करायचं. हे बघा, आता मी एक धागा काढलेला आहे. तर हे धागा काय करायचा, असा हे धागा जो काढला ना आपण, हे धागा धागा असा खेचत यायचा. हे धागा जसं जसा खेचत तुम्ही येणार तसं तसं बघा या साडीचं, हे बघा, ही अशी जमा होऊन जाते साडी. ही जमा झाली की अशी अशी हे करून याचा धागा आपल्याला काढायचा आहे. हे बघा, ह्या साडीला किती कोस आहे याच्यावरूनच आपल्याला समजतं. तुम्ही एक एका मिरीची जरी साडी काढली ना तरी पण या साडीला कोस राहणारच, तुम्ही जर त्या पद्धतीनं जर काढला तर. तुम्ही जर का ह्या पद्धतीनं असा जर कोस काढला ना तर ह्या साडीला अजिबात कोस कुठंच राहणार नाही. हे बघा, हे असा दोरा एक दोरा धरून असा खेचायचा, फक्त खेचला का ते बरोबर ते दोरा तिथून निघून येतोय. हे बघा, आणि नंतर काय करायचं, आता हा दोरा मी तोडून घेते. हे बघा, आता मी हा दोरा तोडलाय. हे बघा, तोडून असं त्याला सरळ करून घ्यायचं. तर आता तुम्हाला कुठून कैची मारायची, कुठून कट करायचं, हे बघा याच्यावरती आता तुम्हाला एवढं दिसत नसेल पण हे बघा याच्यावरती ना आता ही आपण दोरा काढला ना तर तिथालचा दोरा निघाल्यामुळे ती जागा रिकामी झालेली आहे. तर बरोबर त्या जागेवरनं तुम्ही बरोबर त्याला कट करत न्यायचं, म्हणजे आपला जो कोस असतो तो कोस इथं निघल्या जाईल आणि एकदम व्यवस्थित सरळ एका लाईनीमध्ये पिको येईल. हे असं कट करून घ्यायचं. हे बघा, आता आपण हे सरळ एका लाईनीमध्ये कट झालेला आहे. तर हे बघा, ह्या साडीला किती कोस निघाला, तर हे बघा हा कोस बघा तुम्ही कसा निघालेला आहे. हे बघा, इकडच्या साईडनं एवढा काट गेलेला आहे साडीचा आणि ह्या बघा ह्या साईडना ह्या साईडना तर बघा एवढाच काट गेलेला आहे, एवढाच काट गेलेला आहे. हे बघा, असं एवढं एवढं असं हे क्रॉसमध्ये होतं, असा कोस होता हा, तर एवढा कोस निघालेला आहे. तर असा ह्या पद्धतीनं जर का तुम्ही कोस काढला ना तुम्हाला कुठेही प्रॉब्लेम येणार नाही. साडीला पिको एकदम व्यवस्थित आणि एका लाईनीमध्ये येईल. तर ह्या पद्धतीनं जर का तुम्ही कोस काढला तर, कारण तुम्ही ह्या ह्या साईडनं जरी तुम्ही कपडा काढला, इकडच्या साईडनं बघा एवढा कपडा गेलेला आहे, म्हणजे हे क्रॉसमध्ये असल्यामुळं इकडच्या साईडनं एवढाच कपडा गेलेला आहे. आणि तुम्ही ह्यानुसार जर कट करत गेले असते तरी या साडीमध्ये झोळ राहिला असता. असं करत करत तुम्ही दोन तीन वेळेस कट केलं ना तर दोन तीन वेळेस तर एक एमेरीची साडी तर त्याच्यातच जाती. त्याच्यामुळं काय करायचं, सरळ एक धागा ओढून घ्यायचा आणि एक धागा ओढून ते तुम्ही माझा व्हिडिओ तुम्ही मी झूम करून दाखवलं ते लक्षात आलं का बघा, कारण एक असा धागा आहे ना, आता इथून आपण कट केलं आहे, आता मी तुम्हाला याच्यात पण दाखवते, परत दाखवते मी तुम्हाला याच्यामध्ये पण. हे बघा, आता हा कपडा आहे, आता हा कपडा मी इथून कट केला आहे, हे बघा असा कट केला आहे असा सरळमध्ये. आता इथं काय करायचं, हा कपडा इकडं करायचा, हा कपडा इकडं करायचा आणि हे बघा याच्यामध्ये मधला धागा धरायचा, इथे एक मध्ये धाग मधला धागा धरून हे धागा फक्त असा खेचायचा. हे हे धागा तुम्ही जसं जसं खेचतान तसं तसं इकडं कपडा आपला जमा होत जातो. हे बघा शेवटपर्यंत हा धागा असा खेचून घ्यायचा, खेचला ना आणि नंतर तोडून घ्यायचा. तोडल्यानंतर याला सरळ केलं ना तर तिथला धागा निघून गेलेला असतो.
तिथला धागा निघून गेलेला असतो ना, तर मग आपल्याला बरोबर कळतं आता आपल्याला इथून कैची, आता आपल्याला इथून कट करायचं आहे. हे बघा आता इथला आहे ना, तर हा धागा निघून हे बघा हा इथून हा धागा निघून गेलेला आहे. त्याच्यामुळं बरोबर आपल्याला कळतं की ह्या लाईनीवरतून आता आपण कट करून घ्यायचं. त्याच्यामुळं काय होतं, एकदम सरळमध्ये येऊन जातं. तर ही बाई एकदम एक सोपी पद्धत आहे. तर माझा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंटद्वारे कळवा. जर का माझ्या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.